नमस्कार मित्रांनो, मी आकाश पाटील आणि Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समाजात असं आकलन केलं जातं की ज्या विद्यार्थ्यांना सायन्स विज्ञान घेतलं तरच ते विद्यार्थी जीवनात यशस्वी होतील किंवा तेव्हाच तुम्ही खूप अभ्यासू विद्यार्थी आहात किंवा कला आणि वाणिज्य शाखा निवडली तर तुम्ही विज्ञान शाखेसारख्या मुलांप्रमाणे अभ्यासू नाहीत अशी लोकांची धारणा आहे. आणि कला शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या करिअरबद्दल लोकांच्या मनात बऱ्याच शंका असतात. तसंच कला शाखेचे विद्यार्थी देखील बऱ्याचदा इतर शाखेतील विद्यार्थ्यांच्या तुलनेत स्वतःला कमी समजतात. डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, वकील, पोलीस, आर्मी या पलीकडेही बऱ्याच अशा जॉब आहेत किंवा बरेच असे फ्रीलान्सिंग वर्क आहे ज्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता. कला शाखेचे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना इतर असंख्य क्षेत्रात करिअरच्या शेकडो संधी उपलब्ध आहेत. त्या संधी गाठण्यासाठी योग्य कोर्सची निवड करणं गरजेचं ठरतं. चांगली नोकरी मिळवण्यासाठी किंवा फ्रीलान्सिंग करण्यासाठी उपयोगी ठरतील अशा कोर्सेस बद्दल आपण जाणून घेणार आहोत आपल्या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे शोध नोकरीचा. मंडळी, या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या कोर्समधून जॉब किंवा फ्रीलान्सिंग वर्क करून पैसे कसे मिळवायचे, तसेच यासाठी कोणत्या स्किल म्हणजेच कौशल्य महत्वाचं आहे, त्याचा इंटरव्ह्यू कसा असतो, ऍप्लिकेशन म्हणजे अर्ज कसा आणि कुठे करायचा, यासाठी क्वालिफिकेशन पात्रता काय लागणार आणि तुम्हाला जे ध्येय तुमचा अचिव्हमेंट गोल कसं गाठता येईल या सर्व मुद्द्यांची आपण या सिरीजमध्ये माहिती घेणार आहोत. या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये content writing बद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता कोणताही जॉब मिळवायचा असेल तर त्याला महत्वाचं असते स्किल. जर स्किल नसेल तर तुम्ही कुठेही जा, लोकल मार्केटमध्ये जा किंवा डिजिटल मार्केटमध्ये जा, तुम्हाला जॉब मिळणार नाही. आता यातला पहिला पॉइंट पाहू, तो कंटेंट म्हणजे काय. तर एखादी गोष्ट साध्या सोप्या भाषेत पण मुद्देसूद बांधणीत करणं म्हणजे कंटेंट. आपल्याला ज्या गोष्टींवर लिहायचं आहे त्या गोष्टींबद्दल आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे आणि ही माहिती खरी असावी, जेणेकरून वाचकाला काहीतरी शिकावयास मिळाले पाहिजे. आपण केलेले लिखाण हे वाचनीय आणि इंटरेस्टिंग असे असले पाहिजे. आता पाहूयात तो content writing करण्यासाठी नेमक्या कोणत्या स्किल असणं गरजेचं आहे. तर content writing करणं हे दोन शब्द लिहिणं एवढं सोपं नसतं, तर ते प्रभावी सामग्री आणि लेखन सर्जनशीलता आणि धोरणात्मक विचार यांच्या संयोजनावर अवलंबून असते. content writing मध्ये अधिक सर्जनशीलता आणि विचारशील असणं आवश्यक आहे, जेणेकरून ते आकर्षक आणि मनोरंजक मार्गाने कल्पना संवाद साधू शकेल. एका चांगल्या लेखक असण्याबरोबरच त्यांना सामग्री संपादन कौशल्य देखील आवश्यक आहे, जेणेकरून तो कंटेंट वाचकांचे लक्ष वेधून घेऊ शकेल. चांगल्या कंटेंट रायटिंगसाठी सर्वोत्तम कौशल्यामध्ये प्रवीणता, संशोधन कौशल्य, एसईओ ज्ञान, अनुकूलता, सर्जनशीलता, वेळ व्यवस्थापन, संपादन आणि प्रूफ रीडिंग आणि प्रेक्षक समज यांचा समावेश होतो. आता पाहूयात content writing course बद्दल.
content writing शिकण्यासाठी तुम्हाला जर कोर्स करायचा असेल तर अनेक संस्था आहेत ज्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही content writing कोर्स करू शकता. पहिली आहे युडेमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म. ही संस्था अनेक कंटेंट संबंधित अभ्यासक्रम ऑफर करते, ज्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी भरावी लागत नाही. तुम्ही कोणत्याही खर्चाशिवाय लाभ घेऊ शकता. युडेमी एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे जिथून कोर्स केल्यानंतर तुमचा रेज्युमे स्ट्रॉंग होईल. दुसरं म्हणजे युट्यूबवरून तुम्ही कंटेंट रायटिंगही शिकू शकता. जर तुम्हाला content writing शिकायचे असेल तर तुम्हाला संधीची कधीच कमी पडणार नाही. युट्यूबवर असे अनेक चॅनल आहेत जे कंटेंट रायटिंगशी संबंधित अभ्यासक्रम देतात. या प्लॅटफॉर्ममध्ये सामील होऊन तुम्ही कंटेंट लेखन सहजपणे शिकू शकता. तिसरं म्हणजे skill share course. Skill share हे एक प्रसिद्ध ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे जे विविध विषयांवर मोफत अभ्यासक्रम उपलब्ध करून देते. स्किल शेअर प्लॅटफॉर्मवर सशुल्क किंवा न भरलेले दोन्ही अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. या वेबसाईटवरून तुम्ही हा कोर्स मोफत करू शकता. चौथा आहे तो कोर्सरा कोर्स. कोर्सरा हे शीर्ष विद्यापीठे आहेत आणि संस्थांमध्ये लोकांसह सर्वात मोठे शैक्षणिक व्यासपीठ आहे. या प्लॅटफॉर्मवर अनेक कंटेंट संबंधित कोर्सही उपलब्ध आहेत, ज्यात तुम्ही घरी बसून सहज सामील होऊ शकता. यासोबत तीनशे साठ करिअर सारख्या प्लॅटफॉर्मवर content writing संबंधित कोर्सेस मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत. आता पाहूयात content writing मधून पैसे कसे मिळवायचे. तर मित्रांनो, हा काळ हा ऑनलाईनचा आहे, त्यामुळे या क्षेत्रात ऑनलाईन पद्धतीनं काम करून तुम्ही पैसे मिळवू शकता. कंटेंट रायटिंगचे काम करून पार्ट टाइम तसंच फुल टाइम मधून चांगले पैसे मिळवू शकता. सोशल मीडियावरून कामे कर मिळवण्याच्या बऱ्याच संधी आपल्याला मिळू शकतात. आपला अनुभव आणि लेखन कौशल्य याच्यावर आपले चांगले प्रोफाईल तयार होईल आणि आपल्याला चांगले पैसे मिळवता येतील. सोशल मीडिया किंवा एखाद्या साहित्यासाठी कंटेंट लिहिणं, यूट्यूब, फेसबुक तसंच बऱ्याच प्रकारच्या सोशल मीडिया साईटसाठी आपण ऑनलाईन पद्धतीनं काम करू शकतो. आता शेवटचा प्रश्न पाहूयात तो content writing मध्ये प-, किती पैसे मिळवता येतील. तर मित्रांनो, आपला स्किल आणि एक्सपिरियन्स जसा जसा वाढत जाईल तसं तसं content writing मध्ये आपल्या करिअरला ग्रोथ मिळेल. सुरुवातीला छोटी कामे मिळतील, कमी पैसे मिळतील, पण एकदा का जम बसला या याच्यामध्ये आपण चांगले पैसे नाव कमावू शकतो. आपला भारत देशात content writing साधारण पाच हजार ते एक कोटी रुपयांपर्यंत कंटेंट रायटिंगच्या माध्यमातून पैसे कमावू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग लिहून न्यूज चॅनल, एजन्सी, ॲडव्हर्टाइजमेंट यासाठी बराच स्कोप आहे. मोठ्या कंपन्यांची स्वतःची वेबसाईट असते, त्यांना ब्लॉगर तसंच कंटेंट रायटिंगची गरज असते. अशा ठिकाणी आपण सोशल मीडियाचा वापर करून कंटेंट लिहू शकतो. आता पाहूया सहज नोकरी कशी मिळवायची. तर H R, media, marketing, management, admin, graphics आणि डेटाशी संबंधित अनेक फील्ड आहेत जिथे तुम्हाला कंटेंट रायटिंगसाठी नोकरी मिळेल. याशिवाय कंटेंट रायटिंगच्या मदतीने इतरही क्षेत्रात सहज नोकऱ्या मिळवणे सोपे होईल. या संबंधित तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
अशा अनेक प्रकारच्या जॉबबद्दल आपण पुढच्या व्हिडिओत माहिती घेणारच आहोत. त्यामुळे आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.